नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी ना एक दोन तीन कॉमेंट्स होते व्हिडिओखाली की म्हातारं व्हायची भीती वाटते, म्हातारपण यायची भीती वाटते. म्हटलं म्हातारपण यायची भीती वाटते म्हणजे पर्सनल चॅट होतं, तर म्हटलं म्हातारपण यायचं म्हणजे व्याधीची भीती वाटते का? तर नाही नाही, व्याधीची नाही भीती वाटत. मग म्हटलं कसली भीती वाटते? तर आम्ही म्हातारं दिसू म्हणून. हां, तर मला थोडंसं सांगावंसं वाटलं की म्हातारं दिसणं, एक म्हातारं होणं ही एक आपली नैसर्गिक वय वाढणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्याचा एवढा का बाऊ करायचा? पण मला असं वाटतं की बऱ्याच जणांना ह्याची म्हणजे काही त्यांच्या चॅटिंगमध्ये तर अक्षरशः असं लिहिलं होतं की आम्हाला मरणाची जेवढी भीती वाटत नाही तेवढी म्हातारपणाची भीती वाटते. तर मला पहिल्यांदाच हे सांगावंसं वाटतं की तुम्ही एवढं त्याचे ना खूप सतत आपण म्हातारं दिसू म्हातारं दिसू याचा अजिबात सतत विचार करू नका. कारण का होतं, आकर्षणाच्या सिद्धांताप्रमाणे तुम्ही तुमचं म्हातारपण जवळ बोलवता, ओढवता स्वतःहून. तर एकतर आपण, मी तुम्हाला परत सांगते की काळजी बाजूला ठेवायची. प्रत्येकाला काळजी असते, पण ती काळजी किती पद्धतीने आपण कशा पद्धतीने हाताळायची, किती वेळ हाताळायची, हे सगळं आपण मॅनेज करता आलं पाहिजे वयाप्रमाणे. दुसऱ्यांची काळजी आपण आपल्या डोक्यावर घ्यायची नाही, नाहीतर आणखीन म्हातारा होऊ, हे मी तुम्हाला सांगते. मुलं पण आता सक्षम होत चालली आहे, मुलं मोठी होत चाललेली आहे आणि त्यांचं वय तर मी म्हणजे ज्यांनी प्रश्न विचारले मला त्या साधारण पंचेचाळीसच्या दरम्यान होत्या. ठीक आहे ना, तुम्हाला तुमच्या मुलांची काळजी वाटत असेल, पण त्याची चिंता तुमच्या चेहऱ्यावर दिसली नाही पाहिजे. मुलं करत असतात आणि तुम्ही म्हातारा होऊन दिसून काही त्यांच्या ह्याच्यात फरक पडणार आहे का? तर नाही. तर तुम्ही अजिबात अशी काळजी करू नका. आणि मुख्य आपण म्हातारा दिसू एक ही सतत जो विचार तुमच्या मनात जो घोळवतोय ना तो अजिबात काढून टाका. सतत सतत तुम्ही जो झोपताना सुद्धा हा जर विचार केला की मी आता म्हातारी दिसते, माझ्या चेहऱ्यावर सुरकुत्या दिसत आहेत, माझे केस गळत आहेत, तर सगळे तसे तुमच्या शरीरामध्ये रात्रभर बदल होत जातील. तेव्हा तुम्ही अगदी म्हणजे तुम्हाला अगदी मनापासून सांगते की तुम्ही या सगळ्या तुम्ही ह्या गोष्टी ज्या गोष्टी आपण टाळू शकतो, ज्या आपल्या हातात आहे ते आपण नक्की करूया. हां, तर मी तुम्हाला एक छानपैकी सांगते की झोपताना तुमच्या आवडीचं संगीत ऐका, आवडीचं काहीतरी छान वाचन, अगदी खूप असं नाही वाचन करायचं की आपली त्यांनी झोप डिस्टर्ब होईल. अगदी एवढासा पॅरेग्राफ किंवा एक पानभर छान विचारांचं वाचा, असं भयावह काही वाचू नका, कारण त्याच्यावर त्याचं पण रिफ्लेक्शन आपल्या चेहऱ्यावर येतं. आता एक तुम्हाला पॉईंट सांगते आणि एक मुद्रा सांगते की तुम्ही म्हणजे आपलं जे अँटी एजिंग म्हणजे तुमचे वृद्धापकाळ हा तुम्ही दूर ठेवू शकता. तर आपला जो आपला एस सिक्स म्हणून एक पॉईंट आहे की जो आपल्या लहान आतड्याशी संबंधित असतो आणि आपल्या तो पॉईंट आपल्या ह्याच्या चेहऱ्याच्या वयाशी सुद्धा संबंधित असतो. चेहऱ्याला सुद्धा वय असतं म्हणजे कसं, काही जण म्हणतात बघा की तुमचा चेहरा ना अगदी वाटत नाही, म्हणजे असं प्रत्येक कोणी कॉमेंट्स देतं ना की अरे तुम्ही वयापेक्षा तरुण दिसता, किंवा काही जण म्हणतात वयापेक्षा म्हातारं दिसता. तर हा आपल्या छोटा इंटेस्टाईन आणि चेहरा याच्यातला एक सुंदर छान पॉईंट आहे आणि त्याच्यावर तुम्ही जर दिवसातनं तीन वेळा अगदी बसल्या बसल्या तुम्ही टी व्ही बघता बघता कधी असं छान असं गोल फिरवा, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज, तर तुम्हाला त्याचा खूप छान फायदा होईल. आणि फक्त त्याच्यामध्ये मनामध्ये सकारात्मक भाव ठेवा की या प्रेशर पॉईंटमुळे माझं म्हणजे वृद्धापकाळ माझा हा अगदी दूर जात आहे, मला कुठलीही चिंता नाही, मी तरुण आहे, मी तरुण आहे, मी निरोगी आहे, मी बलवान आहे, मी शक्तिवान आहे, असं स्वतःला आपण म-, बजावायचं आहे. हां, तर ह्या सगळा तुम्हाला एक पॉईंट दाखवते आणि मुद्रा दाखवते, तुम्ही नक्की करा आणि अजिबात झोपेत वगैरे दचकू नका. हां, दचकून वगैरे उठण्याची इतकी तर तुम्हाला ग-, अगदी एवढं तुम्ही म्हातारं दिसणार नाही आहे. आणि ग्रेसफुली कुठली गोष्ट ग्रेसफुली जेव्हा ॲ-, आपण ॲक्सेप्ट करतो ना तर त्याचा बाऊ वाटत नाही. तर वयसुद्धा आपल्याला ग्रेसफुली ॲक्सेप्ट करता आलं पाहिजे. तर एक पॉईंट सांगते हे की आपला हा जो आहे पहा, तुम्हाला दिसतंय हा हा हात आहे पहा, हात, या हाताच्या इथे हा उंचवटा दिसतो बघा, हा दिसतोय हा उंचवटा. या उंचवट्याच्या भोवती तुम्ही असं, हा एस सिक्स पॉईंट आहे आणि ह्याच्या भोवती तुम्ही असं गोल क्लॉकवाईज थोडंसं प्रेशर देऊन ना असं फिरवा. हे पहा, असं प्रेशर देऊन असं गोल गोल फिरवा, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज असं फिरवा. एक दोन दोन मिनटं सकाळी, संध्याकाळी आणि रात्री झोपताना. रात्री झोपताना कराच करा, म्हणजे तुमच्या मनामधली जी भीती आहे ना ती निघून जाईल. हे पहा इथे असा हा जो तुम्हाला हे पहा आपल्या या हातावर इथे आपल्याला हा गोल असा उंचवटा वाटतोच, हाताला जाणवतो, त्याच्या भोवती असं गोल फिरवायचं, म्हणजे तुम्ही प्रेशर देत फिरवायचं बरं का, असं प्रेशर द्या, हे पहा असं प्रेशर देत फिरवा, तुम्हाला तुमचं जे, अं, वृद्धापकाळाची भीती आहे ही नक्की जाईल. आणि आपल्या शरीरातलं जे टॉक्सिक आहे, जे आपल्याला निगेटिव्ह वाटतं आहे, हे तुमच्या मला वाटे सगळं बाहेर पडेल. तर तुम्ही ह्या पॉईंटवर तुम्ही अगदी छानपैकी अगदी छान दाब द्या, दिवसाचं तीनदा दाब द्या आणि कुठेही त्याचं म्हणजे अगदी बर्डन वाटून काही करून घेऊ नका की त्याचाही परत ताण येईल. परत एक तुम्हाला सांगितलं होतं, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की प्राणमुद्रा करा. तर प्राणमुद्रा म्हणजे कशी, तर हे शेवटचे दोन बोटं म्हणजे रिंग फिंगर आणि करंगळी दोन्ही हाताची अशी घ्यायची, ह्याच्यावर ठेवा, गुडघ्यावर ठेवा आणि अत्यंत सकारात्मक भाव ठेवून ही मुद्रा दहा मिनटं करा. बघा तुम्ही तुमच्या परत शरीरामध्ये प्राण ओतल्या जाईल आणि तुम्ही परत ताजेतवाने व्हाल आणि अगदी तुमची भीती निघून जाईल. मला वाटतं तुमच्या प्रश्नाची नक्की उत्तर मिळाले असतील. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्यासारखे जे कोणी असतील की ज्यांना खरंच वृद्धापकाळाची भीती वाटत असेल त्यांच्याना त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. परत एकदा मनापासून धन्यवाद.